राज्यामध्ये मान्सूनचं जोरदार कमबॅक झालेलं आहे. राज्यभरात पावसाचा जोर वाढत असून आज कोकणामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्यानं दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. Mumbai, पालघर, ठाणे, नाशिक घाटमाथा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर उर्वरित विदर्भामध्ये विजांच्या वादळी पावसासह शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, राज्यामध्ये पुन्हा एकदा मान्सूनचं जोरदार कमबॅक झालेलं आहे. राज्यभरात पावसाचा जोर वाढतोय, कोकणामध्ये पावसाचा अलर्ट आहे. आता Mumbai मध्ये देखील काल रात्रीपासूनच पावसाची संततधार सुरू असल्याचं दिसतंय.
नक्कीच प्राची, खरं तर अनेक दिवस Mumbai मध्ये पावसाने विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा एकदा कमबॅक पावसाने केल्याचं पाहायला मिळत आहे. रविवारी संध्याकाळपासूनच Mumbai उपनगर आणि Mumbai च्या लगत भागांमध्ये आपल्याला Mumbai च्या इतर भागांमध्ये आपल्याला मुसळधार पावसाने हजेरी लावल्याचं पाहायला मिळत आहे. आज Mumbai, ठाणे, पालघर जिल्हा सोबतच रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आज हवामान विभागाकडनं वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढील काही तास हे या जिल्ह्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. सोबतच ज्या प्रकारे काल रात्रीपासून अक्षरशः Mumbai ला आणि उपनगराला पावसाने झोडपून काढलेला आहे, त्याचा परिणाम अद्याप तरी रस्ते वाहतूक किंवा रेल्वे वाहतुकीवरती पाहायला मिळत नाहीये. रेल्वे वाहतूक ही 10 ते 15 मिनिटं उशिराने धावते, जी दररोज 10 ते 15 मिनिटं उशिराने धावत असते. तर दुसरीकडे रस्ते वाहतूक जी आहे ती सुरळीत सुरू असल्याचं सध्या कळतंय. खरं तर सखल भागांमध्ये या पावसामुळे कुठेही पाणी साचलेलं नाही. मात्र जर पावसाचा जोर असाच कायम जर राहिला आणि पावसाचा जोर जर वाढला तर मात्र Mumbai चं चित्र हे वेगळं दिसू शकतं. आज आठवड्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे आणि आपल्याला माहिती आहे की सकाळी हे कर्मचारी हे आपल्याला कामावरती जातात आणि त्यामुळे मात्र या सतत पडत असलेल्या पावसामुळे मुंबईकरांची मात्र तारांबळ उडू शकते, महानगरपालिकेची तारांबळ उडू शकते, कारण पावसाचा जोर जो आहे तो आपल्याला अधिक वाढत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामान विभागानं सध्या तरी Mumbai, ठाणे आणि पालघर जिल्ह्यासाठी पुढील काही तास हे महत्त्वाचे असणार आहेत अशी शक्यता जी आहे ती वर्तवलेली आहे. पावसाचा जोर जर असाच कायम राहिला तर मात्र Mumbai चं चित्र हे आपल्याला वेगळं दिसू शकतं अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
नक्कीच सीमा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आज Mumbai मध्ये काल रात्रीपासूनच खरं तर पावसानं हजेरी लावलेली आहे आणि नव्या आठवड्याची सुरुवातच पावसानं झालेली आहे आणि या संदर्भातल्याच याच बातम्या आपण पाहत होतो. राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. कोकणामध्ये देखील पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे.
Zee 24 Taas.